केवळ फॅशन म्हणून नव्हे, तर त्यांनी आपल्या भावासाठी प्रत्येक राखीत आपलं जणू आयुष्य गुंफलं. देशाचं रक्षण करून बलिदानाची ओवाळणी देणाऱ्या जवान बंधूंना राखीच्या माध्यमातून बळकट जीवनाचं जणू दानच दिलंय. मालवणमधल्या भंडारी कॉलेजच्या विद्यार्थिनींनी एक राखी सैनिकांसाठी सीमेवरच्या भावासाठी हा अनोखा उपक्रम राबवलाय. तब्बल 26,200 राख्या सीमेवरच्या जवानांसाठी पाठवल्या. भंडारी एसो कनिष्ठ महाविद्यालय मालवणच्या वतीनं सलग 8व्या वर्षी एक राखी सैनिकांसाठी सीमेवरच्या भावासाठी हा सैनिकांना राख्या पाठवण्याचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून मालवणचे गटविकास अधिकारी आत्मज मोरे तसेच मालवणच्या नायब तहसीलदार श्रद्धा चौगुले, पोलीस उपनिरीक्षक संदीप खाडे, भारतीय सेना दलातील सेवानिवृत्त हवालदार तथा देवबागचे उद्योजक राजन कुमठेकर, पोलीस शिपाई प्रभाकर खडपकर, त्याचप्रमाणे संस्थेचे लोकल कमिटीचे खजिनदार जॉन नरॉन, ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य HB Tiwale, प्राध्यापक पवन बांदेकर, ग्रंथपाल प्रफुल्ल देसाई आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी जास्तीत जास्त राख्या बनवणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींचा सत्कार करून भेटवस्तू देण्यात आल्या. यावर्षी विद्यार्थिनींनी 26,200 राख्या बनवल्या.
तर सर्व आता विद्यार्थी आहेत, मी तुम्हाला हेच माझं म्हणजे विनंती असेल की आपल्या करिअरकडे बघताना एक म्हणजे काळजीपूर्वक बघा. मगाशी आपले सर बोलले की हे जे वय असतं ते एक जीवनाला दिशा देणारं असतं. या वयामध्येच आपण योग्य दिशेने वाटचाल केली म्हणजे यश अपयश ही पुढची गोष्ट आहे, पण त्यासाठी प्रयत्न न करणे हा खरं तर गुन्हा आहे. म्हणजे तुम्ही पुढे एखादा तुम्ही डायरेक्शन निवडला आर्मी भरती, सैनिक साहेबांनी सांगितलं, माझे सैनिक साहेबांनी की आर्मी भरतीला त्यांनी प्रयत्न केला ते झाले. तुमच्यातले आता हे ऐकून प्रेरणा मिळून प्रयत्न कराल, पण सगळे सिलेक्ट होतील असं नाही. पण ते प्रयत्न करताना तुमची जी बॉडी डेव्हलप होईल ती तुम्हाला आयुष्यभरासाठी ते तुम्हाला कायम सोबत राहील. तसंच स्पर्धा परीक्षेचं आहे. जेव्हा आपण स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतो त्यातले खूप कमी लोक पास होतात, परंतु तो जो अभ्यास केलेला असतो तो तुम्हाला पूर्ण आयुष्यभर उपयोगी पडतो आणि तो तुम्ही ज्या परत दुसऱ्या कुठल्या क्षेत्रामध्ये जाईल तिथे तुम्हाला तो नक्कीच फायदा देतो.
सैनिकांमुळेच आपला दिवस आनंदाने जातो, तसेच त्यांच्यामुळेच आपण रात्री शांततेने झोपतो. त्यांच्यामुळेच आपण सर्व सण उत्सव आनंदाने भरभराने साजरे करतो. हे फक्त आणि फक्त आपल्या सीमेवरील सैनिकांमुळे शक्य आहे.
आपल्या विद्यार्थ्यांनी एकदम म्हणजे सीमेवरील सैनिकांसाठी राखी बांधायचा म्हणून त्यांच्याही मनात एकदम प्रोत्साहाने ते लोक सर्वांनी हिरिरीने भाग घेतला. तसेच सीमेवरील सैनिकांना आपल्या विविध प्रदेशातून येणाऱ्या बहिणींकडून राख्या मिळत आहेत, त्याच्यामुळे त्यांचाही आनंद, त्यांनाही लढण्याची उर्मी त्यांच्यात निर्माण झालेली आहे. त्यांच्यामुळे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.